धुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अॅक्शन मोडमध्ये, हिस्ट्रीशीटर्सची झाडाझडती, मोक्कासह तडीपारीचा इशारा. आगामी धुळे महानगरपालिका निवडणूक निर्भय आणि शांततापूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन आता पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयात आज शहरातील सहाही पोलीस ठाण्यांमधील रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पाचारण करून त्यांची कसून तपासणी करण्यात आली. या मोहिमेत ज्यांच्यावर दहापेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत, अशा हिस्ट्रीशीटर्सची पोलीस स्टेशन निहाय यादी तयार करून त्यांना कडक समज देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह विविध ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्थेला बाधा पोहोचवणाऱ्यांवर एमपीडीए, मोक्का आणि तडीपारीसारखी कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचा स्पष्ट इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. शहरातील प्रत्येक संशयास्पद हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेसह सर्व पोलीस ठाण्यांमधील गोपनीय पथके कार्यान्वित करण्यात आली आहेत. गुन्हेगारांचे उठणे बसणे आणि त्यांच्या आर्थिक व्यवहारांवर पोलिसांची करडी नजर असून कोणतीही अनुचित घटना घडण्यापूर्वीच हस्तक्षेप करून कारवाई करण्याचे धोरण अवलंबले जात आहे. विशेष म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा किंवा भडकाऊ पोस्ट पसरवणाऱ्यांवर सायबर सेलद्वारे सायबर पेट्रोलिंग सुरू करण्यात आले आहे. व्हॉट्सॲप ग्रुपमधील आक्षेपार्ह मजकूर आणि भाषणांवर बारीक लक्ष ठेवले जात असून निवडणुकीच्या काळात शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा संदेश या मोहिमेद्वारे गुन्हेगारी जगताला देण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आगामी धुळे महानगरपालिका निवडणूक अनुषंगाने अ, शहरात शांतता राहावी, तसेच जी निवडणूक प्रक्रिया आहे ती अतिशय सुरळीत व शांततेच्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडावी. निवडणूक प्रक्रिया चालू असताना किंवा निवडणुकीच्या काळामध्ये कुठल्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून यापूर्वी ज्यांनी असे अ, कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण केलेले आहेत, जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, ज्यांच्यावर पाच पाच दहा दहा गुन्हे दाखल आहेत, अशा आरोपींची शहरातल्या पोलीस स्टेशन वाईज आम्ही आज यादी तयार करून त्या सर्व गुन्हेगारांना या ठिकाणी बोलावून त्यांना त्यांनी केलेल्या गुन्ह्यांची जाणीव करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे भविष्यात जर त्यांना कुठल्याही प्रकारचा गुन्हा केला आणि त्यांनी केलेल्या गुन्ह्यामुळे किंवा त्यांनी केलेल्या कुठल्याही कृत्यामुळे जर शहरातली कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर अशा गुन्हेगारांवर आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, ज्यामध्ये एम पी डी ए, मोका, त्याचप्रमाणे तडीपारी असे अतिशय कठीण, अतिशय कडक आम्ही भूमिका घेणार आहोत. त्याचप्रमाणे सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्यांचे गोपनीय टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे शहरातील प्रत्येक गुन्हेगारी कृत्यावर लक्ष ठेवून आहेत.
असे गुन्हेगारी कृत्य हे घडण्याच्या आधीच आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करून त्या कारवाई करणार आहोत. परंतु असे जे गुन्हेगारी वृत्तीचे जे आहेत त्यांच्यावर सुद्धा आमचं, त्यांच्या ॲक्टिव्हिटीजवर आमचं लक्ष आहे की ते कुठे बसतायत, कुठे उठतायत, कोणाशी कुठल्या पद्धतीचे त्यांचे व्यवहार सुरू आहेत. तर या सर्व गोष्टींवर आमचं पूर्णपणे लक्ष आहे. सायबर पेट्रोलिंगसुद्धा आमची सुरू आहे की सायबरच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्यांच्या ते कोणत्या भडकाऊ भाषण करतायत का, कुठं भ भडकाऊ कोणाला उत्सुकता करतायत गुन्हे करण्यासाठी, त्यांच्या मोबाईलवरील व्हॉट्सॲप ग्रुप आहेत ज्याच्या माध्यमातून ते कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा काही पोस्ट शेअर करतायत का, यावर सुद्धा आमचं पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे मी धुळे शहरातील व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करेल की असं कुठलंही गुन्हेगारी कृत्य होत असेल तर त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा, त्याच्यावर लागलीच आणि तात्काळ कारवाई होईल याचे आम्ही धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने व माननीय पोलीस अधीक्षक आणि अपर पोलीस अधीक्षक यांच्या माध्यमातून आम्ही आपल्याला हमी देत आहे. धन्यवाद.